purandar तालुक्यात I T पार्कला हिरवा कंदील. हिंजवडीवरील ताण कमी करण्यासाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय. purandar तालुक्यातील I T park उभारण्याला राज्य सरकारची प्राथमिक मंजुरी मिळालेली आहे. पुण्यातील हिंजवडी I T पार्कवर वाढता ताण, वाहतूक कोंडी समस्यामुळे बराच काळापासून पर्यायाची मागणी होत होती. अखेर सरकारने पुरंदरमध्ये नवीन I T park विकसित करण्यासाठी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. पुरंदरमध्ये कुठे होणार I T park? Purandar तालुक्यातील दिवे, चांबळी आणि कोडीत या गावाच्या हद्दीत जवळपास दीड हजार एकर सरकारी जमीन या प्रकल्पासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. यामुळे जमीन अधिग्रहणाच्या अडचणी या कमी होणार आहेत. काय होणार याचा फायदा? हिंजवडीवरील ताण कमी होईल, हजारो तरुणांसाठी रोजगार निर्मिती होईल, परिसरातील रस्ते, लॉजिस्टिक सुविधा आणि गुंतवणूक वाढेल. प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळ व लॉजिस्टिक हबसोबत I T park असल्याने जागतिक स्तरावरील कंपन्यांसाठी purandar आकर्षक ठरणार आहे. एकंदरीतच purandar I T park हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने राबविला गेला तर तो महाराष्ट्राच्या तंत्रज्ञान क्षेत्रातील नवा मैलाचा दगड ठरणार आहे. मंडळी, अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब आणि इंस्टाग्राम पेजला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा व सोबतच या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.